नमस्ते पत्रकार बंधून आज प्रेस कॉन्फरन्स घेण्याचं कारण असं आहे मी सातत्याने दोन वर्षापासून नागरिक सहकारी याच्यावरती त्याच्यामध्ये झालेल्या आर्थिक गैरव्यवहाराबाबत मी पाठपुरावा करत आहे माननीय सहकार आयुक्त जिल्हा निबंधक राज्यमंत्री मंत्रालयापर्यंत जाऊन आलो बरेचसे आंदोलन केली या आंदोलनाच्या दरम्यान चिपळूण नागरिक मध्ये नातेवाईक कर्मचारी यांनी लाखो करोडचे कर्ज उचललेले आहेत आणि त्यांच्या ह्या अहवालामध्ये हे कर्ज दिसत नाही म्हणजे गोरगरीबाला आज पैसा मिळत नाही पण एका साधारणतः कर्मचाऱ्याला पाच पाच दहा दहा कोटी रुपये कर्ज मिळते ह्या घोटाळ्याच्या संदर्भात मी सहकार आयुक्त राज्यमंत्री यांच्यापर्यंत पर्यंत सातत्यानं पाठपुरावा केला आहे तरी सुद्धा मला न्याय मिळत नव्हता आणि मी सव्वीस जानेवारीला एक आंदोलन केलं त्याच्यापूर्वी मी आत्मधानाच केलं चिपळूणमध्ये सहकार आयुक्त डीडीआर कार्यालयाला आंदोलन केलं तरी सुद्धा दखल घेतली नाही पुण्यामध्ये सहकार आयुक्तांचं मेन ऑफिस आहे माननीय दीपकजी थावरे साहेब त्यांचे आयुक्त आहेत मी त्यांना वारंवार या गोष्टीची तक्रारी दखल घ्या मी स्वतः खातेदार आहे त्या पसंस्थेचा सभासद आहे माझं सभासदत्व रद्द करण्यासाठी त्यांनी खूप प्रयत्न केला पण तसं करता येत नाहीये त्यांना मला कुठलीही कल्पना दिलेली नाहीये कुठलेही कारण देऊन ते मला म्हणतात की तुम्ही मी तुमचे घोटाळे बाहेर काढले त्यामुळे ते मला सफासत्व दूर करायचा प्रयत्न करताय त्यांना असं करता येत नाहीये या त्यासंस्थेमध्ये कर्मचाऱ्यांच्या नावावरती पाच पाच दहा हजार कोटी रुपयाचं कर्ज दाखवलेलं आहे हा पैसा सर्वसामान्य नागरिकांचा आहे मध्यंतरीच्या काळामध्ये बँक व्यवस्थापन डुप्लिकेट नोटा वितरित करताना मानखुर्द ब्रँचला सापडला त्यांनी सखोल चौकशी केल्यानंतर ते गणेशांचे पुळगा आणि रत्नागिरी मध्ये पर्यंत आलं त्या नोटा बँकेच्या माध्यमातून वितरित केल्या जात होत्या परत मी आंदोलन केल्यानंतर सव्वीस जानेवारीला सहकार सचिवांनी त्याच्यावरती चौकशीचे आदेश मान्य आयुक्तांना दिले त्यानंतर त्रिसदस्यीय समिती नेमण्यात आली समितीचा अहवाल दोन महिन्यात चालू होता अहवाल पूर्ण झाला त्यानंतर माननीय राज्यमंत्री पंकजी बोहेर साहेबांनी त्यांना स्थगित दिली मी तक्रारदार आहे म्हणजे याचा अर्थ असा आहे की जो सहकार आयुक्त त्यांचा तो अहवाल तयार करतायत आणि तो शेवटच्या टप्प्यात कुठेतरी निर्णयावर येते येतोय आणि राज्य सरकार त्याच्यामध्ये हस्तक्षेप करते काही काहीच म्हण नसताना राज्य सरकारने उलट मी जनतेचा पैसा वाचावा म्हणून मी पाठपुरावा करतोय माननीय पंकज गुरे साहेबांनी त्याला स्थगित दिली दोन महिन्यानंतर म्हणजे मंत्रालयामधून हे प्रकरण दाबण्याचा प्रयत्न केलेला आहे इथं कुठेतरी आर्थिक देऊन घेऊन झाली असेल शक्यता वर्तवणे येते येते स्थगितीमध्ये तुमचा काय होता तुम्हाला तर त्याच्यावरती आम्हाला कुठलंही आम्हाला पत्र नाहीये किंवा आम्हाला सह चौकशीमध्ये सामील करून घेतलं नाहीये त्यानं आणि मान्य सहकार मंत्र्यांनी डायरेक्ट त्याला स्थगिती दिली त्यानंतर मी सहकार आयुक्तांना आणि राज्यमंत्र्यांना पत्र पाठवून सदरची स्थगिती उठवण्यासाठी बरेच पत्र व्यवहार केले आपण मुख्यमंत्र्यांना उपमुख्यमंत्र्यांना पंतप्रधान पर नरेंद्र मोदी पासून मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्री दोन्ही सहकार मंत्री बाबासाहेब पाटील राज्यमंत्री पंकज भोयर या सर्वांना मी पत्राचा व्यवहार केलेला आहे तर पन्नास शाखापैकी साधारण सोळा शाखा ह्या तोट्यात चाललेल्या आहेत तरी पण तरी पण याच्यावर डीआर सहकारायचं काही कारवाई करत नाही मी त्याचे ज्या लोकांना तुम्ही कर्ज पुरवठा केलाय त्याची माझ्याकडे लिस्ट आहे पण त्यांच्याकडे लिस्ट नाही आवाज ज्यावेळेस तुम्ही नातेवाईकाला कर्ज देऊ शकत नाही त्यांच्या नावावरती पाच पाच दहा दहा कोटी रुपयाचे कर्ज आहे आणि एका एका कर्मचाऱ्याला ज्याला पंधरा हजार पगार त्या नावावरती पाच कोटी रुपयाचा दोन कोटी रुपयाचा कर दा कर्ज दाखवलेलं हा पैसा जनतेचा आहे मी पाठपुरावा करतो त्याला तुम्ही स्थगिती कशा संदर्भात दिली माझं एकच म्हणणं आहे की ह्या पसंतीची आवसाहेब नेमून त्याची चौकशी झाली पाहिजे आणि ही पसंसा गुन्ह्यापासून वाचून सामान्य जनतेचा पैसा परत मिळाला पाहिजे यासाठी मी एक जुलै आता एक जून जुलैला मी आत्मदहनाचं आंदोलन केलं मंत्रालयासमोर मला तिथं अरेस्ट झाली माझ्यावरती केस झाली ते मी आंदोलन पुढे नेलं त्यानंतर मला आश्वासन देण्यात आलं की आम्ही चौकशी चालू करू त्यानंतर मी आता काल चार तारखेला जाऊन मंत्रालयामध्ये माननीय पंकज गुरु साहेबांच्या पिएंना भेटलो त्यांना परत पत्र दिलं की मी याची चौकशी तुम्ही पुन्हा करा आणि स्थगिती उठवा आणि स्थगितीमध्ये आम्हाला इन्वॉल्व करा आमची तक्रारी अर्ज आहे त्या तक्रारी अर्जावर तुम्ही बघू शकता okay. तरी मला आजपर्यंत कुठलंही पत्र आलेलं नाही ह्याच्यामध्ये आता तुम्ही असं म्हणताय प्रशासन अधिकारी लोक शेवटच्या टप्प्यात अहवाल तयार करतायत त्याच्यातून मंत्रालयातून काही मंत्री याच्यामध्ये हस्तक्षेप करून स्थगिती आणतायत तुम्हाला यांच्याकडून न्याय मिळाला असं वाटतंय का या स्थगितीला जर यांनी मला न्याय नाही दिला यांनी मी का पाठीशी घालायचो असं माझा माननीय पंकज भुईर साहेबांना आणि मान्य मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांना माझा हा प्रश्न आहे की मी चांगल्यासाठी तुमच्याकडं न्यायपाठ पुरावा करतोय तुम्ही याला दे काय धमत आहे आता जर कधी या दोन्ही बाजूंकडून म्हणजे मंत्रालयातून मला किंवा सहकार म्हणून याच्यामध्ये तुम्हाला जर कधी व्यवस्थित न्याय मिळाला नाही तर आपलं पुढचं धोरण काय माझं पुढचं धोरण असं असेल मी आता जनहित याचिका कोल्हापूर खंडपीठात दाखल करतोय ह्यामध्ये मी सहकार मंत्री पंकज भोईर सहकार आयुक्त जिल्हा निबंधक आणि पुणे जिल्हा उपायुक्त त्यांना त्यांनाही मी पार्टी करतोय कारण मी जो पाठपुरावा केला त्याचे प्रूफ आहेत माझ्याकडे ह्याच्यावरती मी तुम्हाला कुठलाही प्रेस कॉन्फरन्स घ्या मला मागवा मी तुम्हाला त्याचे प्रूफ देतो आता एक पुरावा असा माझ्या हाती लागलाय दोन हजार पंधरा मध्ये एका गटावरती एकोणतीस हेक्टरवरती वरती त्या जमिनीची किंमत पन्नास लाखाच्या आत आहे तिथे एक कोटी पस्तीस लाखाचं कर्ज दिलेलं आहे दोन वेळा हा कुठला नियम आहे आणि कुठल्याही कर्जदाराची केवायसी किंवा खातेदाराची केवायसी यांच्याकडे नाही सगळा भ्रष्टाचार त्या पतसंस्थेमध्ये चालू आहे त्या पतसंस्थेवर प्रशासक नेमावा किंवा न्यायालयाने तसे आदेश करावेत असं आपलं म्हणणं आहे माझं म्हणणं एवढंच आहे की माननीय सहकार आयुक्तांनी आणि राज्यमंत्र्यांनी या पतसंस्थेवरती सहकार अवसाहिक नेमून प्रशासक नेमून त्याची सखोल चौकशी करावी आणि सामान्य जनतेचा पैसा तिथं वाचवावा अशी माझी विनंती आहे माझ्याकडून काय चुकत असेल तर मला सांगा मी अजून कोण तक्रार असेल त्यांनी मला फोन करा आणि मला विचारा मी तुम्हाला प्रूफ देतो की कि पसंस्थेमध्ये दे कितीपर्यंत घोटाळा झालेला आहे धन्यवाद